नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आधार कार्डला बँक लिंक कशी करायची आहे. ते कुठेही जायची गरज नाहीये. आपण बँकेमध्ये गेलो डॉक्युमेंट्स घेऊन तर हे डॉक्युमेंट आणा, ते डॉक्युमेंट आणा आणि लाईनीत थांबा, याच्यामध्ये आपला पूर्ण दिवस निघून जातो. याशी काहीही न करता आपण घरबसल्या कसं हे आधार कार्डला बँक लिंक करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर आधार कार्डला जर तुमची कुठली बँक लिंक असेल ते जर काढून दुसरी बँक लिंक करायची असेल तेही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पहा काय करायचं आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये किंवा तुमच्याकडं लॅपटॉप किंवा कम्प्युटर असला ते यायचं आहे. इथे टाकायचं आहे NPCI, link डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवली आहे. ओके, सो पहा अशा पद्धतीने वेबसाईट आहे, या वेबसाईटवर यायचं आहे. पहिलीच वेबसाईट तुम्हाला दिसून जाईल. ओके, सो इथे आल्यानंतर पहा या वेबसाईटचा असा इंटरफेस आहे. ओके, सो इथे तुम्ही खाली UPI, IMPS, NACH असे भरपूर सारे युजर बघू शकता. इथे आल्यानंतर पहा कस्टमरवर टॅप करायचं आहे. ओके, त्यानंतर पहा इथे भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहा लास्टवाला ऑप्शन आहे भारत आधार सीडिंगचा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा सो मित्रांनो पहा इथे आल्यानंतर इथे आधार सीडिंग ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, सो इथे आधार सीडिंग ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ओके, सो त्यानंतर ना तुमची कुठली बँक तुम्हाला याला लिंक करायची आहे ती बँक इथे टाकून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. ओके, त्यानंतर ना रिक्वेस्ट ऑफ पहा तुम्हाला सीडिंग किंवा डिसीडिंग, तुम्हाला जर बँक आधार कार्डची अनलिंक करायची असेल तर डिसीडिंग करायचं आहे, अदरवाईज सीडिंग करायचं आहे. ओके, सो त्यानंतर ना पहा इथे तीन ऑप्शन आहेत. पहा तीन ऑप्शन काय आहेत, फ्रेश सीडिंग, जर तुम्ही नवीन सीडिंग करत असाल तर फ्रेश सीडिंग करायचं आहे. जर तुम्ही आहे त्या अकाउंट बँकमध्ये जर डबल अकाउंट असतील तर इथे तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन करायचा आहे, दुसऱ्या अकाउंट तुम्हाला लिंक करायचं असेल तर. तिसरा ऑप्शन आहे पहा तुमचं जर ऑलरेडी जर सीडिंग असेल तर तुम्ही काय करायचं आहे, इथे 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे one bank to another bank हे सीडिंगचा ऑप्शन आहे. ओके, सो त्यानंतर पहा इथे परत तोच अकाउंट नंबर टाकायचा आहे, हा जो कॅप्चा आहे तो इथे टाकायचा आहे आणि प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. पहा आता यामध्ये जर तुम्हाला माहित नसेल तुमचं आधार कार्डला बँक लिंक आहे का नाही किंवा कुठली बँक लिंक आहे, सो पहा इथे तुम्हाला आधार मॅपिंग स्टेटस हा जो ऑप्शन दिसतो इथेही तुम्ही करू शकता. अदरवाईज पहा ही आधार कार्डची वेबसाईट आहे, याच्यावरती यायचं आहे. ओके, सो याच्यावरती आल्यानंतर ना use demographic data and status या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. सो पहा मित्रांनो असं लॉग इनचं ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला. ओके, या लॉग इनच्या ऑप्शनवरती यायचं आहे.
ओके, सो इथे आल्यानंतर पहा तुमचा तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. हा जो कॅप्चा दिलेला आहे कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP करायचा आहे. तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. ओके, तो इथे OTP टाकून तुम्हाला तिथे हे लॉग इन करून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस येतो पहा. इथे आल्यानंतर पहा बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती यायचं आहे. ओके, सो येथे आल्यानंतर पहा इथे काय दाखवते आपलं इनॅक्टिव्ह. ओके, सो इथं आपण बँक आपली जी आहे ती ऍक्टिव्हेट नाही, याला आधार कार्डला लिंक नाहीये. सो पहा मित्रांनो, तुम्ही ते अकाउंट नंबर त्या डिटेल्स सगळ्या फिल केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. ओके, सो इथे तो OTP टाकायचा आहे आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे पहा. ओके, सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा थोडासा लोड घेईन. ओके.